MUMBAI. विजया सहजराव राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. शेती उपकरणांशी संबंधित वस्तू आणि सेवा करामधल्या सुधारणांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. चारधाम यात्रेसाठी हेलिकॉप्टर सेवा सुरू करायला विमान वाहतूक महासंचालनालयाची मंजुरी. जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत अंतिम पंघलला कांस्यपदक. चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu पराभूत. आणि मणिपूरमध्ये गेल्या 24 तासात 6 अतिरेक्यांना अटक, मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र, दारुगोळा जप्त. कृषी वापरासाठीच्या उपकरणांशी संबंधित वस्तू आणि सेवा करामधल्या सुधारणांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज चौहान यांनी म्हटलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात मोठा फरक पडेल, असं ते म्हणाले. शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या यंत्रांवरचा कर 12 ते 18 टक्क्यांवरून 5 टक्क्यांवर आणण्यात आला आहे. या सुधारणेचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोचवण्याबाबत नवी दिल्ली इथं चौहान यांनी एक बैठक घेतली. या बैठकीनंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
रियल टाइम में सीधे 22 सितंबर से किसानों को घटी हुई जीएसटी दरों का लाभ मिले और ये लाभ छोटा मोटा नहीं, बहुत बड़ा है. जैसे ट्रैक्टर की बात अगर हम करें तो 35 HP का जो ट्रैक्टर है उस पर 41,000 रुपया कम होंगे, 41,000. तो ऐसे ट्रैक्टर छोटे से लेकर बड़े पर ही ये लाभ 23,000 रुपए से लेकर 63,000 रुपए तक है.
जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेने नुकतीच जीएसटी कररचनेत सुधारणा केली. हे नवीन दर येत्या 22 तारखेपासून लागू होणार आहेत. विविध क्षेत्रांप्रमाणे ऑटोमोबाईल क्षेत्रातही करांच्या दरात कपात करण्यात आली आहे. सर्वसामान्यांना वाहतुकीसाठी उपयुक्त ठरणाऱ्या दुचाकी आणि लहान चारचाकी गाड्यांवरचा जीएसटी आता 28 टक्क्यांवरून 18% करण्यात आला आहे. याचा फायदा निम्न मध्यमवर्गीय कुटुंब, तरुण व्यावसायिक आणि गीग कामगारांना होणार आहे. छोट्या चारचाकींवरच्या जीएसटीमध्येही कपात करण्यात आल्याने मध्यमवर्गीयांसाठी गाड्या आता अधिक परवडणाऱ्या दरात मिळणार आहेत. सेवा आणि सुशासनाच्या मार्गावरून चालताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार देशाच्या सर्वसमावेशक प्रगतीसाठी प्रयत्नशील आहे. देशातल्या आदिवासी समुदायांच्या सक्षमीकरणासाठी केंद्र सरकारने उपक्रम राबवून त्यांचं जीवनमान उंचावलं आहे. अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
भारत हा जगातला सर्वात वैविध्यपूर्ण देश आहे. यात 10 कोटी 45 लाखांपेक्षा जास्त आदिवासींचा समावेश आहे. या आदिवासी समुदायांच्या जीवनमानात चांगले बदल घडवून आणण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या दशकभरात विविध योजना राबवल्या आहेत. आदिवासी व्यवहार मंत्रालयासाठीचा निधी तिप्पट करून तो 13,000 कोटी रुपयांपर्यंत वाढवला आहे. अनुसूचित जमातीसाठीचा विकास कृती निधीही 5 पटीनं वाढवण्यात आला आहे. प्रधानमंत्री जनजातीय आदिवासी न्याय अभियानामुळे 11 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 75 आदिवासी समुदायांचं जीवन बदलत असून त्याचा फायदा 47 लाखांहून अधिक आदिवासींना होत आहे. धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानात 17 मंत्रालयांनी राबवलेल्या 25 उपक्रमांचा समावेश आहे. या योजनेचा उद्देश 63,000हून अधिक गावांमधल्या पायाभूत सुविधांची कमतरता भरून काढणं, आरोग्य आणि शिक्षण सुविधांची उपलब्धता सुधारणं आणि सुमारे 5 कोटी आदिवासींना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं हा आहे.
तंत्रज्ञानामुळे समाजातल्या विविध स्तरांचं सक्षमीकरण होत असल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक्स मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. भारताच्या तंत्रज्ञानविषयक प्रगतीबाबत एका दैनिकात त्यांनी लेख लिहिला आहे. देशातल्या फेरीवाल्यापासून कॉर्पोरेट क्षेत्रातल्या अधिकाऱ्यांपर्यंत तंत्रज्ञान सर्वांना सक्षम बनवत आहे, असं त्यांनी नॅशनल डेली या दैनिकात लिहिलेल्या लेखात म्हटलं आहे. प्रधानमंत्री मोदी यांनी तंत्रज्ञानाला समतोलकात परावर्तित केल्याचं त्यांनी सांगितलं. इंडिया स्टॅक, UPI, CoWIN यासारख्या उपक्रमांनी तसंच नवोन्मेष आणि सर्वसमावेशक धोरणांमुळे लोकांचं जीवनमान सुधारलं आणि जागतिक स्तरावर भारताची भूमिका बळकट केली, असंही मंत्र्यांनी म्हटलं आहे. या सुधारणांमधून अंत्योदय या तत्वानुसार शेवटपर्यंत पोहोचण्याची प्रधानमंत्र्यांची दृष्टी दिसून येते, असं वैष्णव यांनी लिहिलं आहे. 2047पर्यंत विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी महिला आणि युवांचा सहभाग अतिशय महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज केलं. नवी दिल्ली इथं एका परिषदेत ते बोलत होते. महिलांच्या नेतृत्वात विकास हे सरकारचं मध्यवर्ती लक्ष्य आहे, अशी ग्वाही त्यांनी दिली. गेल्या 11 वर्षात जगात 11व्या क्रमांकापासून 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याची कामगिरी भारतानं केली असून जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या दिशेनं आपली योग्य वाटचाल सुरू आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विमान वाहतूक महासंचालनालय म्हणजे DGCAनं चारधाम यात्रेसाठी हेलिकॉप्टर सेवेला मंजुरी दिली आहे. मान्सून संपल्यानंतर ही सेवा सुरू करायला परवानगी देण्यात आली आहे. सुरक्षाविषयक अनेक तपासण्यांनंतर ही परवानगी देण्यात आल्याचं विमान वाहतूक मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे. विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांच्यासह DGCA, विमानतळ प्राधिकरण आणि इतर अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेतल्या. तसंच DGCAनं सर्व हेलिपॅड्स, हेलिकॉप्टर्स आणि सेवा पुरवणाऱ्या कंपन्यांच्या बैठका घेतल्या. अधिक उंचीवर हेलिकॉप्टर सेवा पुरवण्यातली जोखीम लक्षात घेऊन त्यासाठी विशेष सुरक्षा व्यवस्था करण्यात आल्याचंही स्पष्ट करण्यात आलं आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR news MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारताची कुस्तीपटू अंतिम पंघल हिनं जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत कांस्य पदक पटकावून भारताचं पदकांचं खातं उघडलं. महिलांच्या 53 किलो वजनी गटात तिनं स्वीडनच्या प्रतिस्पर्ध्याचा 9-1 असा पराभव केला. या स्पर्धेतलं तिचं हे दुसरं पदक आहे आणि ही कामगिरी करणारी ती दुसरी भारतीय महिला कुस्तीपटू आहे. चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत आज झालेल्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या PV Sindhu हिला दक्षिण कोरियाच्या अन से यंग हिच्याकडून पराभव पत्करावा लागला. अन से यंगकडून 14-21, 13-21 असा सरळ गेममध्ये पराभव झाल्यानं सिंधू या स्पर्धेतून बाहेर पडली आहे. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना अ गटात ओमानशी होणार आहे. अबुधाबीच्या शेख झायेद मैदानावर रात्री 8 वाजता हा सामना सुरू होईल. ओमानबरोबर भारताचा सामना प्रथमच होणार आहे. दरम्यान अफगाणिस्तानचा 6 गडी राखून पराभव करून श्रीलंकेनं सुपर फोरमध्ये प्रवेश केला आहे. अफगाणिस्ताननं विजयासाठी दिलेलं 170 धावांचं उद्दिष्ट श्रीलंकेनं 6 गडी आणि 8 चेंडू राखून पार केलं. लहान मुलं, किशोरवयीन मुली आणि गरोदर मातांचं पोषण सुधारण्यासाठी सरकारनं मिशन सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2 हे दोन उपक्रम हाती घेतले आहेत, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांचा लेख सामायिक करत मोदी म्हणाले की या योजनांच्या माध्यमातून देशभर विस्तारलेल्या अंगणवाडी केंद्रांच्या जाळ्याद्वारे लाखो लाभार्थ्यांना मदत मिळत असून या योजना देशातल्या लाखो मुलांचं भविष्य घडवत आहेत. मणिपूरमध्ये पोलीस आणि सुरक्षा दलांनी गेल्या 24 तासात चुडाचांदपूर, तेंगनौपाल आणि चंदेल या जिल्ह्यांमध्ये मोठी शोधमोहीम राबवून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र, दारुगोळा जप्त केला, तसंच 6 कट्टरपंथीयांना अटक केली. त्यांच्याकडून 2 SLR रायफली, 1 इन्सास रायफल, 1 संशोधित .303 रायफल, 1 इन्सास LMG magazine, 3 INSAS rifle magazines, 7.62 SLR रायफलचे 4 magazines, काडतुसं, 3 mobile आणि 3 आधार कार्ड्स इतकी सामग्री जप्त केली आहे. पश्चिम बंगालमध्ये 2026मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकांच्या तयारीचा भाग म्हणून आज कोलकाता इथं मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयानं नवं पोर्टल सुरू केलं. निवडणूक काळात सेवा बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांचा व्यापक डेटाबेस तयार करणं हा या पोर्टलचा उद्देश आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेती उपकरणांशी संबंधित वस्तू आणि सेवा करांमधल्या सुधारणांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं असल्याचं केंद्रीय कृषी मंत्र्यांचं प्रतिपादन. चारधाम यात्रेसाठी हेलिकॉप्टर सेवा सुरू करायला विमान वाहतूक महासंचालनालयाची मंजुरी. जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत अंतिम पंघलला कांस्यपदक. चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेत PV Sindhu पराभूत. आणि मणिपूरमध्ये गेल्या 24 तासात 6 अतिरेक्यांना अटक, मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र, दारुगोळा जप्त. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.